MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव I T I येथील विद्यार्थी व शिक्षकांनी पेढे वाटून आज दिवाळी साजरी केली. I T आयमधील प्रशिक्षण घेत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांचे एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून दरमहा चाळीस रुपये विद्यार्थ्यांना विद्यावेतन मिळत होते. तर लोकप्रतिनिधी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रयत्नातून त्याच्यामध्ये वाढ करून दरमहा पाचशे रुपये प्रमाणे एक लाखपेक्षा जास्त विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यास सुरुवात केली आहे. या आनंदामध्ये धाराशिव औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथील प्रशिक्षणार्थी व शिल्पनिर्देशक Kiran Jarkar sir, Gurudatt Kulkarni sir, Bagle sir, Mahadik sir, गटनिर्देशक सरवदे sir, प्राचार्य बिरादार सर या सर्वांनी आज विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झाल्याच्या आनंदामध्ये पेढे वाटून दिवाळी साजरी केली. त्यावेळी आमचे प्रतिनिधी प्रवीण खांडेकर.
नमस्कार, मी प्रवीण खांडेकर, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. मी आलो आहे सध्या धाराशिव I T I येथे. तर आज अ, धाराशिव I T I येथील विद्यार्थ्यांनी आज सेलिब्रेशन केलेलं आहे. तर आपण धाराशिव I T I येथील विद्यार्थ्यांना विचारून घेऊ की सेलिब्रेशन कसं केलं आहे. तर इथं आपल्यासोबत आता सध्या आहेत जर ते उपस्थित आहेत, आपण त्यांना विचारू त्यांनी आज कसं सेलिब्रेशन केलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार. आज आमच्या जीवनातला दिवाळीचा क्षण आहे, अत्यंत मौल्यवान क्षण आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आम्हाला सकाळी सर्व विद्यार्थ्यांना एक आनंदाचा धक्का बसला की प्रत्येक विद्यार्थ्याच्या खात्यावर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना तीन तीन हजार रुपये जमा झाले. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये प्रवेश घेणारे जे विद्यार्थी असतात हे अत्यंत गरीब असतात आणि शेतकरी असतील, जवान असतील, छोटे मजूर असतील, ह्यांची मुलं I T आयला येतात. श्रीमंतांची मुलं I T आयला येत नाहीत. आणि औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या मुलांना प्रशिक्षण घेणं सुलभ व्हावं ह्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी साली महाराष्ट्र शासनाच्या वतीनं खुल्या प्रवर्गासाठी दरमहा चाळीस रुपये म्हणजे वर्षाला चारशे ऐंशी रुपये आणि मागास प्रवर्गासाठी दरमहा साठ रुपये म्हणजे वर्षाला सातशे वीस रुपये इतकं विद्यावेतन दिलं जात होतं. अनेक वर्षाची आमची मागणी प्रलंबित होती आणि चाळीस वर्षापासूनच्या या मागणीला आम्हाला आज पाठपुरावायला यश मिळालं आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आमचे विभागाचे मंत्री माननीय श्री मंगलप्रभात लोढा साहेब यांनी मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरला आश्वासन दिलं होतं की विद्यार्थ्यांचं विद्यावेतन हे पाचशे रुपये होईल आणि त्याप्रमाणे महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय काढला आणि आत्ता आज पहिला हप्ता तीन हजार रुपये विद्यार्थ्यांना सहा महिन्याचा विद्यावेतन हे जमा झालं. त्यामुळं महाराष्ट्र शासनाचे, मुख्यमंत्र्यांचे, सर्व उपमुख्यमंत्री असतील, कौशल्य विकास उद्योजकता मंत्री मंगलप्रसाद लोढासाहेब असतील, आमच्या इथले स्थानिकचे लोकप्रतिनिधी असतील जे आमच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले, इथले आमचे आमदार आहेत माननीय राणा जगजित सिंग पाटील साहेब, त्यांनी तारांकित प्रश्न विधानसभेमध्ये लावले. त्याचबरोबर इथले स्थानिकचे आमचे खासदार असतील ओमदादा निंबाळकर साहेब, त्यांनी सुद्धा वेळोवेळी आमचे प्रश्न हे संसदेमध्ये आणि विधानसभेमध्ये मांडण्यासाठी आमची खूप मोठी पाठराखण केली. त्याचबरोबर इथले स्थानिकचे आमदार कैलास पाटील असतील, ह्या सर्वांनी आम्हाला मदत केली आणि आज विद्यार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा झाली. चाळीस वर्षापासूनचा जो प्रश्न प्रलंबित होता तो एक प्रश्न आज आमचा मार्गी लागला. त्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांना पेढे भरवून हा आनंद साजरा केला. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रवेश सुरू आहे आणि विद्यार्थ्यांना दरमहा पाचशे रुपये विद्यावेतन मिळत आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये येऊन इथं प्रवेश घेऊन ॲडमिशन घेऊन प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे. स्वतःच्या पायावर जर तुम्हाला उभं राहायचं असेल, उद्योजकता रोजगार मिळवायचा असेल, नोकरी शिकाऊ उमेदवारी मिळवायची असेल तर त्याच्यासाठीचं उत्तर आहे फक्त I T I. I T आयचे सध्या प्रवेशसुद्धा सुरू आहेत. इथल्या ग्रामीण भागातल्या सर्व मुला मुलींना सर्वांना विनंती आहे की त्यांनी दोन दिवस प्रवेशाची अंतिम तारीख राहिलेली आहे, त्यांनी I T आयमध्ये या आणि प्रवेश घ्या. धन्यवाद.
सोबत काही विद्यार्थी पण इथं उपस्थित आहेत, तर आपण विद्यार्थ्यांना विचारू त्यांच्या खात्यामध्ये किती पैसे जमा झाले.
आमच्या खात्यामध्ये आज तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. जर पर पर मंथ आम्हाला पाचशे रुपये भेटणार आहेत, तरी आम्हाला अजून स- अजून तीन हजार रुपये भेटायचे राहिलेले आहेत.
तर तुम्हाला जे शासनाने अं, पाचशे रुपये पर मंथ दिलेले आहेत त्याचा तुम्ही को- कशासाठी उपयोग करणार आहात?
आम्ही शिक्षणासाठी त्याचा उपयोग करणार नंतर पुढे.
धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.